राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नमस्कार, मी निलेश गवांदे, कार्याध्यक्ष जनसंघर्ष संघटना. आपण दूध दराच्या संदर्भामध्ये दुधाच्या प्रश्नावरती आंदोलन करत आहोत. हे आंदोलन मागील पंधरा ते वीस दिवसापासून सुरू आहे. जेव्हापासून आपण याचा पाठपुरावा करायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून आपण याच्यामध्ये सातत्य ठेवलेलं आहे. आपण ह्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये उपोषण केलं होतं आणि त्या उपोषण करत असताना आपल्याला आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे आपल्याला पत्र दिलं आणि आपलं उपोषण सोडवलं, त्यामध्ये आपली मीटिंग ही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा जे वित्तमंत्री आहेत आणि दूध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सोबत लावण्याचा शब्द त्यांनी दिला होता. त्यांची तशा संदर्भामध्ये आदरणीय विखे साहेब यांच्याशी चर्चा झाली होती, परंतु त्यांनी दिलेला शब्द हा पाळलेला नाही, म्हणून आपण थांबणं उचित नाही. आपण आपला दिलेला शब्द न पाळल्यामुळे आम्ही आंदोलनाच्या भूमिकेत या ठिकाणी आलेलो आहोत. आता येत्या सोळा तारखेला येत्या सोळा तारखेला आपण अकोले ते लोणी हा पायी मोर्चा काढणार आहोत. ह्या पायी मोर्चामध्ये आपले प्रमुख मागण्या ज्या आहेत, चौतीस रुपये आम्हाला हमी भाव हा मिळाला पाहिजे, पंचवीस टक्के खाद्याचे भाव कमी झाले पाहिजे, त्याचबरोबर जो दुधात दूध दरातील जो फरक आहे की जो चौतीस रुपये हमी भाव ठरलेला असताना सुद्धा आज पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, कोण सत्तावीस रुपये जो भाव देते त्या भावातील जो फरक आहे चौतीस रुपये आणि त्यामधील हे करोडो रुपयाचा जो घोटाळा आहे, ह्या घोटाळ्याचे सर्व पैसे माझ्या मायबाप दूध उत्पादकांना परत मिळाले पाहिजेत, हाही त्यातील महत्वाचा मुद्दा आहे. ह्या दूध संघांकडे, दूध संस्थांकडे येणारं दूध आणि बाहेर जाणारं दूध, बाय प्रोडक्टसाठी वापरणारं दूध याचं ऑडिट हे दर महिन्याला व्हायला हवं आणि ते ऑडिट होऊन त्याचा रिपोर्ट सरकार दरबारी गेला पाहिजे. याच्यामध्ये भेसळ होत असल्याच्या शंका ही सामान्य दूध उत्पादकांमध्ये आहे. त्या शंकेचं निरसन होण्यासाठी, ती दूध भेसळ थांबवण्यासाठी आपल्याला ह्या भूमिकेत राहावं लागणार आहे. यासोबतच ज्या आपल्या बाकीच्या मागण्या आहेत त्याही आहेतच, परंतु हा लॉंग मार्च जो आहे, ही जी पायीवारी आहे, ही पायीवारी ही माझ्या मायबाप दूध उत्पादकांची आहे. हा दूध उत्पादकांचा लढा आहे आणि यामध्ये सर्व दूध उत्पादकांनी सामील व्हायला हवं. अनुदान देतात, अनुदान आपल्याला थेट शेतकऱ्याच्या दूध उत्पादकाच्या खात्यात हवंय, संघांना किंवा खाजगी संस्थांना ते अनुदान मिळायला नकोय. यामध्ये मोठं गौडबंगाल होण्याची शक्यता आहे. यामागील मागील जो अनुभव आहे तो खूप वाईट आहे. म्हणून थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत, डीबीटीच्या पद्धतीने आपण ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती द्यावं. ज्याप्रमाणे कर्नाटक राज्यामध्ये दुधाला पाच रुपये सहा रुपये जे अनुदान मिळतंय ते अनुदान थेट दूध उत्पादकाच्या खात्यात येतंय, तशाच पद्धतीचं काम हे आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा होऊ शकते जर तुम्ही चौतीस रुपये हमीभाव देत नसाल तर. परंतु ह्या सहकारी किंवा खाजगी संस्थांनी दुधाची विक्री दर जो पंचावन्न रुपये साठ रुपये जो दुधा गाईच्या दुधाचा जो दर आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची दरामध्ये कपात केलेली नाही, तरी ते खरेदीचा दर हा कमी करत आहेत. हे सगळेच संघ दुधाची पावडर करतात का हो? हा प्रश्न आमच्या समोर आहे. तर दुधाची पावडर करणारे सगळे संघ नाहीत. बोटावर मोजण्या इतक्याच लोकांसाठी हा दूध दर पाडण्याचा काम, हे षडयंत्र हे या ठिकाणी होतंय की काय, असा प्रश्न आमच्या समोर आहे. बरं, दुधाचे दर पाडले, मग त्या दुधाचं तुम्ही करता काय राव? हाही प्रश्न आमच्या समोर आहे. दूध जास्त झालं, दूध विक्री होत नाहीये, दुधाचं नुकसान होतंय, ह्या सगळे प्रश्न तुमच्या समोर पडतायत. मग आमच्या समोर हा प्रश्न पडतो, मग ते दूध तुम्ही ओतून दिलं का हो? जे एक्सेस दूध म्हणता ना तुम्ही, ते एक्सेस दूध ओतून दिलं का? हा प्रश्न आमच्या सारख्यांच्या समोर आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर हे सरकारला द्यावं लागणार आहे. सरकारने यावर योग्य कारवाई करणं आवश्यकता होती, ती कारवाई त्यांनी केलेली नाही. त्यामुळे आम्ही या आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आलेलो आहोत. आम्ही आमची पायीवारी, ही आमची पायी दिंडी, ही दूध उत्पादकांची दिंडी थेट लोणी या ठिकाणी आपले जे पशुसंवर्धनचे जे मंत्री आहेत विखे पाटील साहेब यांच्या लोणी या ठिकाणी जाणार आहे. आपण ही लोणीचा जो मोर्चा जो काढतोय याची दखल सरकारने तत्काळ घ्यावी, अन्यथा हा मोर्चा थेट लोणीशिवाय थांबणार नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. हा लढाई कोणत्याही पुढाऱ्याची नाही, आमची कोणाशीही वैर नाही. ही लढाई ही फक्त सामान्य दूध उत्पादकांची आहे, ही सामान्य शेतकऱ्यांची आहे. शेतकरी हा सॉफ्ट टार्गेट आहे की काय? प्रत्येक वेळी शेतकऱ्यावरती अन्याय, प्रत्येक वेळी शेतकऱ्यावरती अन्याय, हे कुठपर्यंत आम्ही सहन करायचं? हे शेतकरी पुत्र म्हणून आम्ही जाग होऊन या विरोधात आवाज उचलला उचलायलाच हवा. आणि जर हा आवाज उचलण्यास जर आम्ही कमी पडलो तर इथून पाठीमागे जशी आमची गळचेपी झाली, ज्या पद्धतीने सॉफ्ट टार्गेट आम्हाला करण्यात आलं त्याच पद्धतीने इथून पुढीलही काळात आम्हाला सॉफ्ट टार्गेट केलं जाईल. आणि म्हणूनच या विरोधात आपण बुलंद आवाज करण्यासाठी आपण सर्व दूध उत्पादकांनी सोळा तारखेला नऊ वाजता अकोले बस स्टँड येथे जमायचं आहे. जर नियोजनामध्ये काही बदल झाला तर आपल्याला आम्ही तत्काळ त्याबाबतच्या सूचना देऊच, परंतु बहुसंख्यांनी या आपली ताकद दाखवा. ह्या सरकारला जागा आणण्यासाठी आपल्याला एकवटून शक्ती दाखवण्याची गरज आहे आणि ती शक्ती दाखवण्यासाठी आपण अकोल्याला याल अशी मला आशा आहे. ज्यांना अकोल्याला जमणार नाही त्यांनी पुढे आपल्या कळसला या, त्यांनी धांदरफळला जॉईन व्हा, संगमनेरवाल्यांनी संगमनेरमध्ये या, धांदरफळमध्ये ज्यांना शक्य असेल त्यांनी धांदरफळमध्ये या आणि आपण तसाच मोर्चा पुढे नेणार आहोत. हा मोर्चा कोणाच्या विरोधात नाही, हा आपल्या हक्कांसाठीचा मोर्चा आहे. आपल्या हक्कांसाठी आपण लढतोय आणि म्हणून सर्व मायबाप जनतेने याची दखल घ्यावी आणि या मोर्चामध्ये सामील व्हावं. सामील होताना आपल्याला फक्त आपल्या न्याय हक्कांसाठी संविधानिक मार्गाने आपल्याला मोर्चा करत असताना कोणाच्याही विरोधात किंवा आपल्याला कोणालाही दोष न देता आपल्याला हा मोर्चा काढायचा आहे. शांततेच्या मार्गाने हे अस्त्र यांना पेलणार नाही हे मला नक्की माहीत आहे. म्हणून आपण हे शांततेच्या मार्गाने पुकारलेलं जे आंदोलन आहे हे आपण थेट लोणी या ठिकाणी नेऊन थांबवणार आहोत. तर माझी मायबाप दूध उत्पादकांना विनंती आहे की आपण ह्या सोळा तारखेच्या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि आपली एकजूट, आपली ताकद ही त्या ठिकाणी दाखवून द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.